आज आपण संगीत आणि नृत्याची सफर करूया. चला मुलांनो, आज आपण गाण्यावर नाचायचं. सगळ्यांनी तयार आहात ना? हो. पहिलं गाणं आहे आली आली होळी आली. या गाण्यावर आपण हाताने रंग उडवत नाचायचं. चला सुरुवात करूया. छान. आता पुढचं गाणं सावली ए सावली. तुम्हाला सावलीचा पाठलाग करत उड्या मारायच्या आहेत. कोण जास्त पटकन सावलीला गाठतो बघू. आता एकदम धमाल गाणं गोंधळ झाला. प्रत्येकाने आपली खास नृत्यशैली तयार करायची आणि वेगवेगळ्या हालचाली करायच्या. वा, किती मजा आली ना! आता सांगा, तुम्हाला कोणत्या गाण्यावर नाचायला जास्त आवडलं? सगळ्यांच गाण्यावर. तुम्ही खूप मस्त नाचतात. पुढच्या वेळी आपण नवीन गाणी आणि हालचाल शिकूया.